नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या अल्टिमेट डायबिटीस मॅनेजमेंट प्रोग्राममध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जेवणानंतरची साखर छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करून कशी कमी करू शकतो हे समजून घेणार आहोत आणि या गोष्टी अत्यंत सोप्या आणि सहजासहजी तुम्ही करू शकता अशा पद्धतीच्या आहेत. आणि नक्कीच आपण ह्या गोष्टी फॉलो केल्यानंतर तुमची शुगर किती होती जेवणानंतरची आणि या काही गोष्टी फॉलो केल्यानंतर कितीनी कमी आली हे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली तर गोष्ट आपण काय करू शकता, जेवणाच्या अगोदर एक दहा मिनिट जंटल वॉक करायचं. किती वेळ? एक पाच मिनिट ते दहा मिनिट जंटल वॉक करायचं. म्हणजे सहज आपण जसं नॉर्मली आपण चालतो अशा पद्धतीने चालायचं आणि त्याच्यानंतर जेवण करायचं. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर दोन तासांनी, सव्वा दोन तासांनी शुगर चेक करायची, किती कमी येते हे चेक करायचं आणि मला सांगायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण काय करू शकता तर कोल्ड वॉटर बाथिंग. आता याच्यामध्ये काय आहे तर सकाळची जी आंघोळ तुम्ही करता ती आंघोळ थोडंसं गार पाण्याने करणं किंवा अजून इफेक्टिव्हली सांगायचं झालं तर जेवणा जे दुपारचं जेवण तुम्ही करणार आहात त्याच्या अगोदर थोडंसं गार पाण्याने हातपाय धुवायचे आणि मग जेवण करायचं. ही झाली दुसरी. तिसरी गोष्ट तुम्ही काय करू शकता, जेवणाच्या अगोदर किमान दहा मिनिट एक दोन चिमट दोन चिमट दालचिनी पावडर खायची आणि त्यानंतर तुमचे एक पाच दहा मिनिटांनी काय असेल ते जेवण करायचं. ठीक आहे, ही झाली त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही या आत्ता मी काय ज्या दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत या दोन तीन गोष्टी फॉलो करा आणि तुम्हाला काय फरक वाटतंय तुम्ही बघा. किंवा अजून एक गोष्ट आहे, जेवणाच्या अगोदर एक दहा मिनिट विनेगार ज्याला आपण म्हणतो ते विनेगार घ्यायचं आहे, एक चमचा विनेगार घ्यायचं आहे, एक दहा मिनिट थांबायचं आणि तुमचं जे काय असेल ते रुटीनप्रमाणे जेवण करायचं. हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेवणामध्ये तुमचं जे काय रुटीनली जेवण करताय ते जेवण करून पण या दोन तीन गोष्टी, तीन चार गोष्टी फॉलो करायच्या आणि बघायचं आहे की शुगर लेवल किती कमी येते. सोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, डायबिटीसच्या पेशंटमध्ये झोप ही गोष्ट अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्ट फॉलो करून बघा तुम्हाला शुगर लेवल किती कमी येते. किंवा याच्यासोबतच तुम्ही एक गोष्ट करू शकता, या सर्व गोष्टी फॉलो करायचा प्रयत्न करायचा आणि इफेक्टिव्हली शुगर किती कमी येते बघायची. म्हणजे प्रत्येक एक एकच गोष्ट फॉलो करायची, आठ दिवस बघायचं, मॉनिटर करायचं शुगर किती कमी येते, प्लस सर्व गोष्टी ॲट अ टाईम करायच्या. प्रत्येक वेळेस या सर्व सांगितलेल्या गोष्टी सर्वच्या सर्व गोष्टी पण करायच्या आणि शुगर लेवल किती कमी येते हे बघायचं. ठीक आहे, आणि प्रत्येक वेळेस मला कमेंटमध्ये सांगायचं की आपली शुगर लेवलमध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यासोबतच तुम्हाला करणं माझ्या दृष्टीनं अत्यंत गरजेचं आहे, झोप.
रात्रीची लवकर झोप आणि ती प्रॉपर सात ते आठ तासाची, रात्री दहा नंतरची सात ते आठ तासाची झोप. आता लोक काय करतात, दिवसा झोपतात आणि रात्री जागरण करतात, तसं नाही चालणार. ठीक आहे, तर नक्कीच मला कळवा की तुम्हाला या गोष्टी फॉलो केल्यानंतर काय फरक वाटला, तुमच्या शु ब्लड शुगर लेवलमध्ये काय फरक वाटला, तुमची ब्लड शुगर लेवल कितीने कमी आली, कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you very much. आणि हो, तुम्हाला जर डायबिटीसमधून बाहेर पडायचं असेल लवकरात लवकर, तुमची इन्सुलिन कमी करायचं असेल, बंद करायचं असेल, तुमची गोळी बंद करायची असेल, तर नक्कीच आपला खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पिन करा. तुमचा एक फ्री व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल होईल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल की काय करायचं, कसं करायचं, किती करायचं आणि त्या पद्धतीनं तुमची शुगर लेवल कशी नॅचरली कमी करून घ्यायची. Thank you very much.